नको, चला तिकडे, जे महत्वाचं आहे ते घ्या. मध्ये असतात ना, ती काय कंडिशन असेल, आम्हाला जेवण सुद्धा जात नव्हतं अक्षरशः. आमच्या भाऊचा फोन येत नव्हता, म्हणजे तिकडे काय चालेल असेल का, गोळ्या वगैरे. माझ्या सर्व गोड मैत्रिणी, ताई, दादा, वहिनी, आजी, आजोबा, काका, मावशीने आपल्या चिल्लर पार्टीचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. शुभ दुपार सर्वांना. तुमचा आजचा दिवस सुखाचा, आनंदाचा, आरोग्यदायी जावो हीच Bappa आणि महाराजांना प्रार्थना करते. आपल्या नवीन ब्लॉगला सुरुवात करते. शिव हाय करा, हाय कर बाबू, हाय करा सगळ्यांना, हाय हाय कर, हाय करा, हाय. शिवला पण भूक लागली आहे. तर आज मी घरात नाही, बाहेर आली ना, गाडीत बसलेली आहे. तर अमोल भाऊ आणि विराज बाबा म्हणजे मिस्टर तिकडे गेलेत, त्यांना नाश्ता करायचा होता, भूक लागली ना, 3 वाजलेत आता. तर आम्ही नाशिकमध्ये आलो आता. इथे दत्त मंदिर आहे ना, तिथे आता आम्ही सध्या गोलू वडापाव म्हणून आहे, तिथं मिस्टरांनी मला पण आणून दिला. <laughs> खूप फेमस आहे आमच्या नाशिकचा वडापाव, नक्की या सगळेजण खायला. बऱ्याच ताई नाशिकच्या असतील त्यांना माहित आहे. इथे दत्त मंदिरचे थांबलेत, मी शिवला गाडीत घेऊन बसली आहे आणि त्याचे बाबा आणि अमोल भाऊ गेलेत तिकडं नाश्ता करण्यासाठी. तर नाशिकला येण्याचं एक मेन मोठं रिझन आहे का आली मी, पुढे समजेलच तुम्हाला आता व्हिडिओमध्ये पूर्ण. तिखट होता ना
काय नाही
वडापाव? छान होता पण थोडा तिखट लागत होता. वडापावचा दुसरा होता का काही?
होतं ना, सँडविच होता, बावळा होता.
हो का? चला आता आम्ही निघालो. खाली बस दादा.
त्याला जरा
परत फिरून आल्या. पोरगी बी आणि पोरगा पण खूप अवघड आहे माझे, दोन्ही पोरं अवघड आहे.
बाडी झाली की चुन्याली म्हणे.
आहे नवशा गणपतीला, नाशिकचा नवशा गणपती, आनंदवली.
त्याला पण समजा खेळणे घ्यायची.
हा मग खेळण्या घ्यायच्या लगेच, बाप्पाचं दर्शन घ्यायचं. तर बाप्पाने खूप मोठा नवस पूर्ण केलाय माझावाला, खूप म्हणजे खूप मोठा. तर काय येतो नवस तुम्हाला कळेलच पुढे. आणि खूप प्रसिद्ध आहे नवशा गणपती, ताईंना माहीत असेल बऱ्याच इथल्या नाशिकच्या वगैरे. नवसाला पावतो आणि आपला नवस पूर्ण करतो. तर चला व्हिडिओ पूर्ण बघा. आता काय नवस केलाय मी, कशासाठी केला ते पण कळेल तुम्हाला. ए पिल्लू वीरा खेळणा घेऊन दे, झालं चालू लगेच, खेळणा घेऊन दे. हाय कर आधी सगळ्यांना, सगळ्यांना हाय कर, हाय.
चाल.
शुभ दुपार कर ना सर्वांना. वीराला मिस करत होते सगळेजण.
चल बाबू.
रांगोळीची साचे वगैरे किती छान आहे मम्मी.
लय तब्येत बारीक केली का रूपाली.
काय अगं चिडचिड करतो आता, मागा आजारी झाला होता, मग काय करणार आता.
मी पटच करते.
रडती वैताग काहीच येत नाही, फक्त
आई वडिलांकडे पोरं जास्त त्रास देता का हो?
जेवण पण करते तिच्या तिच्या हाताने.
कोणते?
हा, या दोन्हीतून एक
विरघळतं ते. शिवची रिॲक्शन, शिवला गोड नाही आवडत. खाऊन बघ बरं कसं
नको ते घे.
काय रे कुक्कू चावल नको बाई, भीती वाटते.
सँडल नाही घातली. दादा.
दादा तुझ्यासारखं क्यूट आहे रे ते. दादू सोड खाली, दादू सोड.
टेस्ट केला का? नाही, हा टेस्ट टेस्ट हा केला, हाच केला ना?
हा
हे 10-20 रुपयाचा फरक, 100 रुपयाचा फरक पडेल.
नको बा. 100 रुपये.
काय हो बघा
म्हणजे तुम्हाला वाटायला सोपं.
इथंच वाटून द्यायचे ना.
नंतर बॅग द्या ना मग घरी यायला लागेल तसं.
हा मग.
तुम्ही पण घेऊन जा नंतर इकडं मळ्यात मम्मी ते घेऊन जाते पहिले.
वाटायला तुम्हाला सोपं जाईल.
किती झालं?
किती किलो? 5 किलो ना?
काय?
120 रुपये.
तर बाप्पाला मी ना एका गोष्टीसाठी खूप महत्वाची होती, माझ्यासाठीच नाही पूर्ण सगळ्यांसाठी खूप महत्वाची गोष्ट होती ती, फक्त माझ्या फॅमिलीसाठीच नाही. तर त्या गोष्टीसाठी मी नवस केला होता आणि बाप्पाने तो पूर्ण पण करून घेतला. तर चला पुढे समजेल मी आता काय नवस केला होता काय ते समजलं तुम्हाला की पेड्यांचा नवस केला होता, 5 किलो पेड्यांचा, पण कशासाठी केला होता ना तर ते नंतर समजेल व्हिडिओ.
तुम्हाला कोणते देऊ? किती देऊ? अर्धा किलो.
ही छोटी कशी दिली?
2 मिनिटं सांगेल.
Ganpati bappa पण किती छान छान ना.
नाही, मी एक पूर्ण करून देईल. नाही, जो आहे नाही घातले आपल्याला. फक्त येते ना थोडीशी लेट येते.
काय काढ का तिचा व्हिडिओ?
बाकी पब्लिक थांबत नाही.
सांग ना, सांग ना बाबाला सांग.
वीरा म्हणते लहान पोरांना बाहेर रडवायचं नाही, जे मुलं म्हणतील ना लहान मुलं ते सगळं घेऊन द्यायचं है ना वीरा?
ते आता काय बोलायला बघ, तू नाही का बोलली बघ ना, माऊचं लग्न झाल्यावर माऊला मुलगी झाल्यावरती मग तुला ती लांब लोटाल भीक मागायला लावल.
काय? हा अगं
माऊसाठी तू स्पेशल आहे बाबड्या, माऊ लग्नच नाही करणार आहे.
मला त्याला असं वाटतं त्या एरिया पैसे मी भरतो.
<laughs> मस्त गिफ्ट आले.
तिकडे गेलं पहा मग मस्त असं.
आपला काढू का इथंच आम्ही? चला, पेढे घेऊन चालले बाप्पाला.
आणि ते बा अजून का एवढेच आहे का?
चपला इथंच काढून ठेवा ना. 5 किलो.
आणि मग ते वेगळे नाही घेतले काही?
नाही का, एकच सारखे बरं सगळे.
ते घ्यायचे ना मग.
कोणते?
हे.
नाही ना, चांगले आहे, ठेवायचे.
तर इथे मला ना छोट्या घंट्या पण बांधायच्या होत्या, एक शिवसाठी बांधायची होती आणि एक माझ्या दुसऱ्या कामासाठी. तर जेव्हा पूर्ण होईल तेव्हा नक्की सांगेल मी सर्वांना तुम्हाला.
पूर्ण घंट्या बांधलेल्या बघा, दिसत असेल वरती वगैरे सगळीकडे अशा पूर्ण घंट्या बांधलेल्या. तिथून इच्छा पूर्ण होते. तुम्ही कुठलीही नवस करता, Bappa नक्की पूर्ण करेल. बल्लाळेश्वर, मोरेश्वर, सिद्धिविनायक, बल्लाळेश्वर आणि वरद विनायक महाडचा. त्या साईडला चार आहे, ते नंतर इकडून दर्शन करून गेला जायचं ना आम्ही.
चला या पुढे.
काढला ना मधला पण काढला.
मोरया, ओम गण गणपती नमः.
बस बस.
तर इथे ना सर्वांना प्रसाद वाटत होती मी, तर छान वाटत होता. असा पण अनुभव खूप मस्त वाटतो. म्हणजे आम्ही लहान होतो ना, अगदी बाप्पाचं इतकं डेकोरेशन सगळ्या गोष्टी एवढ्या आवडीने करायचो, पण लग्न झाल्यानंतर जरा सुटलं गेलं ते. पण बाप्पाने असं साथ कधी सोडली नाही माझी. तर म्हणजे खूप म्हणजे एवढं बाप्पाचं आणि आमचं रिलेशन खूपच छान आहे. तर आता बाप्पाची खूप वाट बघतोय, कधी असं Bappa येईल आपल्या घरी, असं सगळ्यांनाच असतं. तर आमचंही तसंच आहे. तर छान प्रसाद वगैरे वाटते मी, ते सगळ्यांना खूप मस्त वाटत. सगळ्यांना असं वाटलं की का वाटते, असं नवल असतात ना की काय नवस पूर्ण झाला आहे का, असं कुतूहल असतात प्रत्येकाला की काय नेमकं. तर सगळेजण मस्त छान येत होते बघा. इतर वेळेस तर फार गर्दी असते, म्हणजे खूप मोठी बारी वगैरे लागत असते, पण आज काही गर्दी नव्हती. कदाचित बाप्पाची इच्छा असेल की एवढं छान आमचं दर्शन व्हावं असं.
पाणी पण किती भरलेलं, बोट पण आहे.
मग बसायचं का बोटमध्ये?
मग बसायचं मला.
कुठं जायचं बोटमध्ये बसून?
चालते.
सिन्नरला जायचं बोटमध्ये. आमच्या सिन्नरला नदीच नाहीये, सरस्वती नदी आहे, तिला पाणीच नाहीये आमच्या नदीला.
ए मला जायचंय का ग? त्या पण बसायची खूप सीट आहे. जायचं का?
तर का केले होते ते सांगते आता, सगळ्यात महत्वाचं.
आई.
तर बघा, एक महिना झाला आता युद्ध चालू झालं होतं आपलं भारताचं आणि पाकिस्तानचं. आणि एक ब्लॉग तुमच्यासोबत मी शेअर केला होता बघा हळदीचा, म्हणजे आपला नवीनच चॅनल होता तेव्हा माझ्या आत्तेबहिणीची हळद होती. आणि जेव्हा युद्ध चालू झालं, माझा लहान भाऊ म्हणजे माझ्या पाठचा, आम्ही चौघ भाऊ बहीण आहे, तर तो 2 नंबरचा जो आहे तो आर्मीमध्ये, म्हणून तुम्हाला बऱ्याच ब्लॉगमध्ये दिसला नाही. आता राधूला ओळखता, माझ्या बहिणीला, अक्षूला पण ओळखता तुम्ही, म्हणजे बघितलं 1-2 ब्लॉगमध्ये. तर माझा भाऊ नाही आहे, तर तो आर्मीमध्ये. तर हळदीमध्ये मला त्याचा कॉल आला 9-9:30ला की युद्ध चालू झालं ताई. म्हणजे तेव्हा एवढे ते सांगू नाही शकत काय झालं, एवढ्या डोळ्यात म्हणजे असं पाणी आलं, एवढं डेंजर ढसढसा असं नाही का डोळ्यामध्ये. पण मम्मीला सांगायला नव्हतं लावलं भाऊने, कारण की मम्मी कसं आईचा जीव असतो, खूप घाबरून जाते आर्मीमध्ये म्हटल्यावर.
नाही खायचं ते.
तर आम्ही अशा गोष्टी किंवा बातम्या सुद्धा तेव्हा लावत नव्हतो.
नाही खायचं.
भाऊचा फोन आला आणि त्याच्यानंतर जेवायची पण इच्छा नाही झाली, काहीच नाही, म्हणजे काय करावं काय सुचत नाही. कंटिन्युअसली बाप्पाचं आणि स्वामींचं नाव घेत होते. आणि मम्मी त्या दिवशी एकादशीच उपवास होता का मम्मी? म्हणजे एवढं भयंकर ना युद्ध चालू झाल्यावर आमची कंडिशन खूप भयंकर, आणि बाप्पाला एवढं म्हणजे प्रे करत होते का सगळं.
आई. आई.
तर त्याच्यानंतर ना मम्मीला एकादशीच उपवास होता, तर मम्मीला एकादश सोडायची नव्हती, तिला सांगायचं नव्हतं.
कोण?
भाऊनी सांगितलं की तिला सांगू नको, म्हणजे त्याने असं कॉल केला कारण की युद्ध चालू झालं, फायरिंग वगैरे. मला फक्त त्यांनी सांगितलं की तू चालू झालेलं आहे मम्मीला आणि त्यांना सांगू नको असं युद्ध वगैरे, ते काहीतरी होतं बघा मॉक टेस्ट वगैरे, म्हणून त्यांनी डायरेक्ट युद्ध चालू केलं आपल्या भारताने. तर मम्मी ना उपवास सोडायचं म्हणत होती, पण माझी इच्छा होती का तिने इच्छा उपवास सोडू नये त्या दिवशी एकादशीचा, का आपल्या सगळ्या आर्मीच्या लोकांचं रक्षण व्हावं म्हणून. मग 10:30पर्यंत आम्ही ना हळदीत राहिलो. माझा मूड ऑफच झाला होता. आपला ब्लॉग बघितला असेल तुम्ही पूर्ण, मी त्याच्यामध्ये एकदम अशी सॅड सॅड दिसत होती. आम्ही बिनजेवताच घरी आलो. तर त्याच्यानंतर ना मम्मीला मला सांगावं लागलं, म्हणजे तिला मी 2-3 सांगितलं सोडू नको सोडू नको उपवास. ती जेवत होती, तिला ताटावर उठवल्यानंतर मला थोडं रडायला आलं असं की तू उपवास सोडू नको मम्मी, आर्मीचं युद्ध चालू झालं. म्हणजे खूप वेगळी फिलिंग होती त्यावेळेस ती, कारण की खूप आपल्या आर्मीचे जवान पण गेले, म्हणजे एकदम विचित्र कंडिशन झाली होती आमची फॅमिलीची. तेव्हा बाप्पाला मी कबूल केलं होतं की मी तुला 5 किलो पेढे वाहील, युद्ध संपू दे, कारण की ज्याच्या घरचं आर्मीमध्ये असं पूर्ण भारताला ती हे लागून राहिली होती, पण ज्याच्या घरचं आर्मीमध्ये असतात ना ती काय कंडिशन असेल. आम्हाला जेवण सुद्धा जात नव्हतं अक्षरशः, आमच्या भाऊचा फोन येत नव्हता, म्हणजे तिकडे काय चालेल असेल का गोळ्या वगैरे, त्यांना जेवायला नदीमध्ये वगैरे, अशा बऱ्याचशा गोष्टी आता एवढं शेअर नाही करू शकत मी सोशल मीडियावर, कारण की अर्थात आपल्या आर्मीच्या जवानांची म्हणजे सिक्युरिटी पण खूप महत्त्वाची आहे. तर या गोष्टीसाठीच मी हा नवस केला होता आणि त्याच्यानंतर 4-5 दिवसानंतरच लगेच युद्ध थांबलं. तर असं आहे आपल्या नवशा गणपतीचे हे. तर चला तुम्हाला कळलंच असेल का मी का नवस केला, कशासाठी केला. तर बाप्पा आपला नवसाला पावला.
चला सगळेजण ठीक आहे. हीच अपेक्षा करते की युद्ध वगैरे काहीच नको, सगळे मस्त आनंदी राहावे आपले सगळे जे आर्मीचे वगैरे आहे ना, सगळे छान मस्त.
पाण्यात काय राहतं माहिती का आई?
चला <laughs> थोडीशी भावूक झाली मी.
पाण्यात काय राहतं
खूप अवघड असतं आर्मीचे जे घरचे असतात ना, त्याच्यासाठी खूप म्हणजे खूप असं डिफिकल्ट असतं सगळ्या गोष्टी.
आई? आई, पाण्यात काय राहतं ग?
<laughs> चला चला जायचं आता.
नाही नाही, बसायचं बसायचं.
नाही बाळा, घरी जायचं आता, खूप टाइम झाला. चला, तो प्रसाद राहिलेला आता घरी नाही, थोडंसं वरती वाटून द्यायला लागेल ना.
तर मम्मीची ना महादेवांवर खूप श्रद्धा आहे, खूप म्हणजे खूप. मी पण आता प्रदोष वगैरे करते ना, खूप छान अनुभव येतात. तितकं छान शिवलिंग होतं बघा, खूप मस्त. इकडे एक दुसरं पण आहे, ते काय मी शूट नाही केलं, खूप लॉंग व्हिडिओ होऊन जातो मग. तर शिवला नंदीवर बसायचं आहे. शिव बघा कसं 2 वेळेस उतरला, वरती चढला. त्याचं म्हणणं होतं की मला नंदीवर बसू द्या असं. तर मी बऱ्यापैकी प्रसाद वाटला, 3-3.5 किलो पेढे तिथं आपण वाटून दिले. नंतर बाकीचे जे होते ना राहिलेले ते सगळे पेढे मग आहे ना पॅक करून अमोल भाऊंच्या घरी काही दिले, काही मळ्यात द्यायचे आहेत, मम्मीने ते गेले काही तिकडे वाटायला घेऊन असं.
50 घे.
कोणता घेऊ राजू कलर घे, चल तुझ्या चॉईसने.
वाईन घे, तिकडं आहे पण तो कडाचा.
चांगलं घे, मरून कलर.
तुमच्या ना घे.
फोटो मध्ये काळा नाही दिसत तुम्हाला. माझे तेवढं नाही, नाही तर केलं असतं मी. तेव्हा शिवपा असं लक्ष लागलं,
केलेलं आहे एकदा.
आमल्या 5 मिनिटात वैतागला आणि हातात राहूनच नाही राहिलं ते.
कळलं ना आम्हाला आता कसे हलवत आहे माझे. खूप असा 5 मिनिटं स्टेबल राहत नाही शिव, एवढा वैताग देतो. अजिबात काहीतरी बघते मी. असं असतं ना आपल्या लेडीच्या संसारासाठी काय घ्यायचं. काका मावशी काका म्हण स्मॅशर कसं दिलं? 40. चांगलं घेते एक मला ना पावभाजी वगैरे करायला असं बरं असतं ना. लाकडी छान मस्त. शिवला सँडल आणली मम्मीनी नवीन, छान आहे ना?
धर काय बोट मध्ये
हा
या.
तू वाचता का?
हा मग.
वाजता समजा नाही का माझ्यावाली. काय घेतलं ग? आहेच का माझ्या शिवला नाही घेतलं काही?
आणि त्याला काय नका.
दाखा झाला त्याचं नाही काही टेन्शन बाई, त्याला नाही काही लागत. हा बरोबर, शिवला हे घेतलं नाही का?
देऊ नको बर का.
नाही नाही, चला Ganpati bappa मोरया. हा
खायला काहीतरी बनव घरी गेल्यावर. उपाशी नको ठेवू, बारीक झालं.
त्याला घ्या होती.
बारीक झाले का हो तुम्ही? घेतलं का हो? कवर घेतलं? बघू कसं घेतलं. अमोल भाऊकडं
अक्काला हेडफोन घेत होतो, ती म्हणे मला तिकडे जायचं हेडफोनला.
आणले तर कवर घेतलंय बघा. असं कवर घेतलं हो?
मग आता कसं?
<laughs> दुसरं घ्यायचं ना.
नाही म्हणा.
बाई माणूस आहे का? आम्ही ना ते थांबलो एक ठिकाणी, चहा प्यायचा आहे. 6:45 झाले, बराच उशीर झालाय. भूक लागली ना दादूला? दादू झोपला होता गाडीमध्ये. नको, चला तिकडे, जे महत्वाचं आहे ते घ्या. त्यांना टिफिन घ्यायचा होता, पण तिथे ना स्टीलचा टिफिन नव्हता. मी स्टीलचा, हा काचेचा असं म्हणता येईल.
काचेचा होता.
आता मी नाही बघितलं काचेचा. काचेचा टिफिन नसतो दिदू. काचेचे ना ग्लास बाऊल वगैरे ते होतं. तर काय मी नाही बघितलं, पुढे नाही गेली.
हा.
पण मग तिथे ना हिची पप्पा आणि ही म्हणते का काचेच्या वस्तू दुसऱ्या होत्या त्या, काचेचा टिफिन नसतो.
राहतो काचेचे डिफरन्स.
बरं राहते तर हा ठीक आहे, राहतो तुम्ही म्हणता तर राहतोय. आता नेक्स्ट टाइम गेल्यावर बघते मी. तर तिथे ना प्लास्टिकचे वगैरे होते, ते बघितले मी. तर त्याच्यामुळे मी काही घेतलं नाही. आता जिथे मी मार्केटमधून घेते, सुपर मार्केट छोटं आहे आमच्या सिन्नरमध्ये, तिथं जाणार आहे.
आणि म्हणजे दे मी दाखवते.
हा हे घेतलंय विराने, एक किचन घेतलंय विराने बॅगसाठी.
आणि मला एक किचन घ्यायचं होतं आणि पण एक खाली लावेल माझ्या बॅगला, एक मला.
हा एक आहे आधीचं, आता हे एक नवीन लावायचं, ते काढून टाकायचं. हा दादूने काय घेतलं?
नाही नाही, ते पण
तर मला ना भाज्या ठेवण्यासाठी एक आवडलं, मस्त छान वस्तू होत्या तिथे. काही काही वस्तू परवडतात पण मॉलमध्ये. तर हे आणलंय मी तिकडनं. याच्यामध्ये स्क्वेअर आणि सर्कल म्हणजे चौकोनी शेपमध्ये आणि गोल्याच्यात होते. तर मला हे चौकोनी आवडलं, वीराला पण खूप आवडलं. मी तिला विचारत असते, मला जर कधी कन्फ्युजन झालं ना तर आणले शिव असं करतो तीन आहे. तर मी ना बरण्या पण आणल्या, जार कंटेनर आहे प्लास्टिकचे चार. मस्त एंड करतो.
करा.
आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट्स करून सांगा.
नक्की कमेंट सांगा.
व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.
लाईक आणि शेअर कर, सबस्क्राईब करा.
पुन्हा भेटू नवीन व्हिडिओ सोबत. तो पण सर्वांना बाय बाय, शुभरात्री.
बाय बाय, शुभरात्री सगळ्यांना.